श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव हा चाळीसगाव येथील आपल्या एका स्वामी भक्तांचा आहे. ते सांगतात की मागच्या वर्षी दत्त जयंतीनिमित्त असलेल्या सप्ताहात त्यांनी सेवा केली आणि ही सेवा करत असताना त्यांनी मनोभावे स्वामींना प्रार्थना केली की स्वामी महाराज, माझ्या मुलाला नोकरी लागू द्या. म्हणतात ना, स्वामी महाराज सर्वांचं ऐकतात, सर्वांची इच्छा पूर्ण करतात. थोड्याच दिवसात त्यांच्या मुलाला पुणे येथे I T कंपनीमध्ये चांगल्या प्रकारची नोकरी लागली. स्वामी महाराजांनी त्यांचे गाऱ्हाणे ऐकले आणि त्यांची इच्छा पूर्ण केली. अशा प्रकारे आपण पण स्वामी भक्तीत लीन व्हावे, स्वामीचरणी आपली इच्छा ठेवत जावे, त्याचबरोबर आपली सेवा स्वामीचरणी अर्पण करावी. स्वामी नक्कीच आपली इच्छा पूर्ण करतील आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.